काढू दे एकदा.
राम राम शेतकरी भावानो बहिणीनो. आज तुम्ही म्हणतान आज आजी कस काय आपली आली याच्या पुढे त्यांना राम राम कर ना.
जय हरी.
जय हरी नाही का तो आलं. तर भावानो बहिणीनो तुम्ही म्हणतान का आज आई कस काय स्वयंपाकाकडं, नानी कुठे गेली?
हा राम राम.
तर भावानो बहिणींनो एक आहे ना लय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय झालं, तिच्या भावाचं
भाजलीच नाही ते.
बरे आता गाळण
पोरग आहे का आपल्याकडे होतं, भाजून दे अक्का चांगले परत.
काहीच भाजले नाही, फक्त गरम झाले.
ते बाबा आई पोरगी म्हणती भाजलेच नाही शेंगदाणे. तर तुम्हाला सांगतो काय, तिच्या भावाचं पोरग होतं आपल्याकडे, तुम्हाला एका व्हिडिओ दोन व्हिडिओ दाखवलं पण होतं ना. तर ते आजारी पडलाय, तो दवाखान्यात ॲडमिट आहे परवापासून. मग नानी तिथं आहे त्याच्याजवळ, मी पण होतो, मी सकाळी आलोय तिथून. आणि आता मग त्याच्यामुळे का आता डबा घेऊन जायचंय म्हणून आई स्वयंपाक करू राहिली है ना रे अक्का.
केला आता भाकरी झाल्या बाजरीच्या,
बाजरीची भाकरी केल्या का डब्यावर न्यायला? बाजरीची भाकरी
मग भाजी करायची ना, कांद्याची पात
काय भाजी करणार? कांद्याची पात. हा हे काही हे करून ठेवली आणि हे शेंगदाणे काढू राहिली. कांद्याची पात शेंगदाणे टाकीत ना, टाकीत आहे का? हा का, बरं आहे मग.
मठाची डाळ आणली टाकायला
हा मठाची डाळ आणि त्याच्यात बस काय मठाची डाळ कशी राहती, नवीन पिढी आहे, मठाची डाळ कशी.
भाजी.
हा हा भाजली आता काढ. आणि भावांनो बहिणींनो त्याच्यात काय झालं माहितीये का, आता मला नेमकं डबा घेऊन जायचं आणि असा पाऊस चालू आहे बाहेर, जोरदार असा पाऊस चालू आहे, सगळं पाणीच पाणी करेल आहे त्यांना.
कधी पाऊस येतो, कधी पाऊस येतो म्हणलं मग काय
हा कस काय तुमच्या टायमाला नव्हतं कास? हम्म नाही
काय नव्हतं बाबा एवढं, कधी पडतो.
काढ टाका तवा.
पातळ काढायचं का तुम्ही?
मसाला कसा काढायचा सांग तिला.
मेथीची भाजी आहे.
मी तिच्या भाजीवानी मसाला काढायचा. आता ही कांद्याची पात आगा गा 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 नात खुळा झाली पाहिजे. हा तिथं डबा घेऊन गेलं तर तिथं आहे का सगळे लोक निसते असे, सगळ्यांना भेटली अशी कर. हा
हो करतो ना,
एकदम भारी झाली पाहिजे. हम्म
करू ना, हे काय आता करायचीच ना.
हम्म काय चालू आहे पावसाने, काय येड्यात काढायची कामं चालवलीत शेतकऱ्याचं जीवन.
कितकं पाणी होत चालू आहे का, कितकं पाऊस चालू आहे.
हा हा लय जोरात पाऊस चालू आहे. हे काय सगळं पाणीच पाणी. तुम्हाला दाखवू का एकदम मी? मग मला चुलीपासून उठ वाटाना. हे बा हवा सगळं पाणीच पाणी झालं. हा इकडे स्लॅबचं पाणी पडत आहे सगळं.
हे काढलं का लगेच मिरचीचं काढून ते तयार करून घेते मी.
आता थोडा कमी झालाय. जोरदार पाऊस चालू आहे. दादाचा आराम चालू आहे. दादा राम राम करा. जय हरी. दादाचा चालू आहे आराम आणि आम्ही आलोय. हम्म डबा न्यायचा म्हणून. ए पोरी मला दे ना थोडी शेंगदाणे. डबा न्यायचा म्हणून आम्ही लवकर स्वयंपाक चालू आहे. बस बस बस. है ना रे का?
हो हो ना हो ना.
हम्म हो हो ना हो ना. हम्म नुसती पात केली का दुसरं काही केलं अजून?
अजून शेंगदाण्याची मिरची वाटायची.
शेंगदाण्याची मिरची अजून
हो, अन पोळ्या करायच्या अजून.
पोळ्या केल्या ना? बाजरीची भाकरी केल्या ना?
बाजरीच्या केल्या मग काही पोळ्या आवडत्या, चपात्या.
पोळ्या का चपात्या? मग तू पोळ्या नको म्हणा जाऊ ना, मी तुला मागं सांगितलं होतं ना एकदा.
हं. काय करतो मग आता, काहीतरी म्हणायचं बाबा.
मला वाटलं पो कधी पुरण घातलं, मला वाटलं कधी पुरण घातलं होतं.
हं.
हम्म
मीठ टाक आई, आई मीठ टाक. टाकलं टाकलं
आई मीठ टाक. टाकलं टाकलं.
टाकलं ना बाई.
पावसानं तर पुरा वैताग आणला याला.
थोडं गळत ना.
हा हे काय इथं गळू राहिलं ना पाणी, कुठून आलं काय ती तिथून गळत आहे वरून. हम्म नट नट ढिल्लं आलं. हे तिथे हे आहे ना. हम्म घोसळीची येलं आहेत ना पलीकडून, त्या घोसळीची येलं काढायला पोरं जातात ना त्या पत्र्यावरून, दाना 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 गेलं का त्याच्यामुळं ते हे होतंय.
हा त्याच्यामुळे.
हे काय सुनबाई नाही तर कामाचा लोड पडला असन.
आणि मग आता काय करतो बाबा, येळा काळाला करावंच लागत.
हम्म हा तर भावांनो बहिणीनो, त्या पोराला आहे का त्याचं नाव देव आहे, शाहू आहे तसं त्याचं नाव, पण त्याला असा ताप आला अचानक का ज्याचं नाव ते, आणि डायरेक्ट मेंदूत गेला ताप, धडधड धड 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 उडायला लागलं ते लगेच.
हा
तसंच दवाखान्यात नेलं श्रीरामपूरला, आणि हे दवाखान्यातच झालं, तसंच दवाखान्यात नेलेलं आहे आता परवा दिवशी संध्याकाळी सात साडेसातला. म्हणून एका परवा दिवशी पण संध्याकाळी व्हिडिओ नाही पडला, काल नाही पडला. मी आज सकाळी आलो दवाखान्यातून आणि आता स्वयंपाक चालू होता, म्हणलं चला घ्यावा स्वयंपाक करून, हे मी व्हिडिओ करून. तुम्हाला वाटलं स्वयंपाक करून, स्वयंपाक करतो मी, करायचो खरे अक्का मी पहिला स्वयंपाक.
लहानपणी
काय काय करायचं बरं सांग बरं.
पिठलं, बटाट.
हां बटाटन पिठलं फिक्सन कढी.
हा हा कढी नव्हती एवढं करीत, पण एवढं करायचं.
हम्म. पिठलं आणि बटाटा आणि भोपळं भोपळं.
भोपळं मास भोपळं कायला खात्या.
हम्म कुठं भोपळं?
मग तो लावले का याल ते म्हणत मास भोपळं पाहायला गेलं तर करीत मास भोपळं.
<laughs> देत नव्हतं कोणाला?
नाही नाही
<laughs> मग विचित्रच होतो मी आहे ना लहानपणी.
हे करत करायचं. हम्म. हम्म. आणि हे काढून आपलं भांडं द्यायचं.
हा ना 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 काढून
हा.
हे हे आता याच्यात टाकला मसाला, कांद्याच्या पातीत टाकला मसाला, एक नंबर काम होणार आहे आता.
लय पातळ नको रे. नाही.
हे काय हळू हळू घ्यावा काही.
हम्म, घेते.
हा किसळून घातलं का?
हम्म.
हळद नाही टाकीत का त्याला?
नाही ना, पाठीला भाजीला हळद नाही टाकी.
नाही का?
हळद खूप टाकी.
जबरदस्त भारी झाली बरं का.
हम्म.
आणि असे ही ॲल्युमिनियमच्या कढईत ॲल्युमिनियमच्या कढईत भगुल्यात अजिबात स्वयंपाक करायचा नाही, चांगलं नाही राहत.
नाही का? का बरं? मग लोखंडाचे केलं, लोखंडाचे करतात ना.
लोखंडात लोखंडाच्या याच्यात चांगला,
लोखंडाचा तवा आता काही राहिलंच नाही लोखंडाचं.
हम्म लोखंडात चांगला. हे ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम आणि जर्मन हे का हे इंग्रजांनी आणलं आपल्या याच्यात
हम्म. हा.
कायद्याला, आणि याच्यापासून एका कॅन्सर होत राहतो. म्हणून हे का हे वापरायचं नाही कढाया बिडाया, हे असा लोखंडाचा तवा वापरायचा असं ध्यानात ठेवायचं.
हम्म. बरं झालं ना?
हम्म काय बस झालं?
बरं झालं ना. भाजी.
हां बस झाली ना, डब्यावर न्यायची आहे ना, तिथं तिघं जण आहे आणि मी एक राहीन, समजा चौघ जण होते.
हम्म.
असं चालू आहे आता हे स्वयंपाकाचं काम चुलीला चालू आहे, दना दना जाळ अजून उजेड आहे, कारण आताची पाच वाजलेली आहेत, अजून आता उघडलं पाहिजे. जायचं आहे परत मला डबा घेऊन, बरं आता मोटरसायकलीवर जायचं आहे थेट श्रीरामपूरला.
पाऊस उघडा आता.
हा ना उघडला ना,
अगं बाई,
त्या बा डोक्यावरचा पदर सुद्धा पडून द्यायचा नाही, है काय?
ती सवय लागेल ना, सवय लागेल, पदर नाही पडत, आवडत ना पडले.
हम्म आणि आताच्या बाया
आता काय चालायचंच ना.
तो आहे सुनांचा राहतो का
नाही राहत,
डोक्यावर? नाही राहत का खाली नाही राहत?
नाही राहत ना डोक्यावर आता कोणाचंच नाही राहत.
नाही हा का कमून
आता काय माहिती बाबा.
संस्कृती आता नवीन, आता ही फॅशन आहे
हम्म, नवीन आहे आता, काही म्हणाय <laughs> काही म्हणायचं नाही. हा हा, काहीच म्हणायचं नाही.
म्हणायचं नाही का? नाही तर
पहिल्या म्हातारा म्हणजे खिळे ठोका खिळे खिळे.
डोक्यात <laughs>
हा, आमचं सासरं म्हणायचे डोक्याला खिळे ठोका, आई पदर पडायचं नाही, चपला घालायच्या नाही त्यांच्या पुढं.
म्हणजे पदर पडायचं नाही. हा का?
हम्म. कडी जरी सोंगीत असलं त्यांचं दिसले का लगेच बिन चपलाच पाय द्यायचं त्या कडीवर, पण नाही त्यांचे जास्त त्यांना पाहिलं की लगेच चप्पल सोडून द्यायची.
हा का?
हा, पहिलं तितकं हे होतं.
मग आता
व व नाही म्हणायचं सासऱ्याला.
हाका मारल्यानंतर ओ नाही म्हणायचं, मग काय?
नाही आरोळी जर दिली ना आपल्याला तर मग काय म्हणायचं?
हं
जी जी म्हणायचं.
जी म्हणायचं.
सासऱ्याला व नाही म्हणायचं.
ओ हं
लय बडबड नाही करायची त्यांच्या देखता, लय बोलायचं नाही.
आता सोना सासऱ्याला खपाखप घोडाला येत्यात.
<laughs> लावित असतील भाऊ ज्या लावायची त्या.
हां
सगळं टाकलं त्याच्यात मीठ नाही ना,
असं आता रट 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 हे बा पात मस्तपैकी शिजलेली आहे. तुमच्या तोंडाला पाणी आलं असन.
कमी पडलं ना.
आणि ही काय विकत आणलेली पात नाही, ही आपल्या वावरात आहे का रोप टाकलेलं होतं का कांद्याचं चुलत्याच तिथं, तिथून आलेला पातीचा वानुळा आहे मस्तपैकी. कसं दिसतंय एक नंबर.
फुंकू नको, काळी होईल. उकळून
हा है ना रे, एक नंबर झाली कांद्याची पात.
हा ती कोरडी नाही चांगली लागत, अशी थोडी पातळ.
कसं काय हा तर खाल्ल्याशिवाय कळणार नाही, पण एक नंबर आहे का दोन नंबर आहे.
मग बाई जेवायला स्वयंपाक झालेला आहे.
मला तिथं जायचं ना डबा घेऊन.
हा काही हॉटेल तू भाज्या आणतात भाऊ तुम्ही.
नाही मला आवडत नाही अक्का हॉटेलात. मला किती दिवस झाले मला आठवत नाही मी हॉटेलात का जेवलो होतो. आता बालाजीला गेलतो का, तिरुपती बालाजी रामेश्वरमला गेलतो ना, तेव्हा हॉटेलात जेवलो मी. मला आठवत नाही मी कधी हॉटेलात जेवलो म्हणून. मला हॉटेलातलं जेवणच आवडत नाही. काय सगळ्या याला ते मटणाला तीच गिरवी राहतीन, जाऊन ती पडू देईन पदर.
शेंगदाणे नाही राहत त्याला.
नाही नाही कोणत्याच भाजीला शेंगदाणे नाही राहत. मटणाला तीच गिरवी सगळ्या याला तीच गिरवी राहते. काय खरं आहे त्याचं. तर भावांनो बहिणींनो हे असं चालू आहे स्वयंपाक. पाऊस थोडा उघडला आहे आता. मला जायचं आहे श्रीरामपूरला डबा घेऊन. असं वल्ल अशी थंडी आहे, कार कळंगण सुटलेलं आहे पार. आता काय हाल आहे, पण आता काय करता, लेकरासाठी जावं लागन आहे की नाही.
मग
आता एकोर एक दोन चार स्वेटर घालतो आणि जातो.
आज नाही एवढं कळंगण, काल लई
अरे आज तू चुलीपाशी बसेल अक्का, बाहेर निघून बाय चुलीपाशी बसेली म्हणून तुला तसं वाटत आहे.
नाही, पण काल जास्तच होत, आज नाही वाटत.
हा का. तर भावांनो बहिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आईने केलेली कांद्याची पात, नानी गेली दवाखान्यात.
आता चटणी करते ना, चटणी करायची आता, हे काय चटणी करायची.
आता काय चटणी, हा शेंगदाण्याची चटणी. या अशी आता हे शेंगदाण्याची चटणीचा कार्यक्रम चालू होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय जय हरी.
जे हरी.